विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका अशा कोर्सबद्दल माहिती पाहणार आहोत जो कोर्स 10वी पास झाल्यानंतर आपण करू शकतो आणि 10वी पास झाल्यानंतर हा कोर्स केला तर तुम्ही शासकीय विभागाच्या सहाय्यक अभियंता पोस्टसाठी अप्लाय करू शकता. आणि तसेच अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे की तुम्ही शासकीय ठेकेदार देखील बनवू शकता. कन्स्ट्रक्शन सेक्टरमध्ये ठेकेदार बनण्याचे स्वप्न पूर्ण करायचे आहे त्यांनी या कोर्सला प्रवेश घेतला तरी देखील चालू शकतो. तर अशा कोर्सबद्दल आपण आज माहिती पाहूया. या कोर्सचं नाव आहे कन्स्ट्रक्शन सुपरवायझर, त्यालाच म्हणतो आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. तर या कोर्सबद्दल जर माहिती पाहत असाल तर याची शैक्षणिक पात्रता 10वी पास आहे व याला वयाची अट नाही आहे. तसेच या कोर्सचा कालावधी हा 1 वर्षाचा आहे. हा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या अशा पद्धतीचं सर्टिफिकेट आणि मार्कशीट मिळून जातं. त्याच्यामध्ये construction material, estimate costing, surveying, levelling आणि प्रॅक्टिकलचे 2 पेपर बोर्ड परीक्षेमार्फत घेतले जातात. तसेच हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला PWDचे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर लायसन काढता येतं. ॲट the same time तुम्हाला जिल्हा परिषदचं वर्ग 7 मध्ये 7.5 लाखापर्यंत गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर लायसन काढू शकता. आणि हे दोन्ही कॉन्ट्रॅक्टर लायसन, ही जी लायसन कॉपी आहे ती PWDची आहे. हा विद्यार्थी आपलाच आहे, ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स कंप्लीट करून ही PWDची लायसन काढलेला आहे. वर्ग 7 मध्ये 10 लाखापर्यंतची कॅपॅसिटीचं लायसन मिळालेलं आहे. तसेच हे वर्ग 7 मध्ये 7.5 लाखापर्यंत जिल्हा परिषदेचं कॉन्ट्रॅक्टर लायसन आहे, जो आपला विद्यार्थ्यांनी इथे कोर्स करून पूर्ण करून काढलेला आहे. तसेच या कोर्सवरती शासकीय विभागात देखील महत्त्वाच्या संधी आहेत, जसे की इथे आपण पाहू शकतो की जिल्हा परिषद, म्हाडा, जलसंपदा, PWD, नगरपालिका, महानगरपालिका इत्यादी शासकीय विभागामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पोस्टसाठी तुम्ही जॉबसाठी अप्लाय करू शकता. म्हणजेच 10वी पास आणि 1 वर्षाचा कोर्स कंप्लीट करून तुम्ही स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाचा एक स्वप्न पूर्ण करू शकता. जसं की इथे ॲडव्हर्टाईज बघू शकता, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची ॲडव्हर्टाईज आहे, ज्याच्यामध्ये 2019ला ही ॲडव्हर्टाईज बघू शकता, ज्याच्यामध्ये तांत्रिक सहाय्यकची पोस्ट आहे, 25,500 ते 8100 पगार आहे. हा 7व्या वेतन आयोगानुसार पेमेंट स्ट्रक्चर आहे, पण आता 8व्या वेतन आयोगानुसार हे पेमेंट स्ट्रक्चर वाढलेलं आहे. म्हणजेच की विद्यार्थी 10वी पास आणि 1 वर्षाचा कोर्स कंप्लीट केला तर या विविध क्षेत्रामध्ये तो काम करू शकतो. तसेच आपल्या विद्यार्थ्याला 10वी पास झाल्यानंतर हा कोर्स कंप्लीट केल्यामुळे महाराष्ट्र शासनामार्फत त्याचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्याची पेपरला देखील न्यूज आलेली आहे, हे आपण पाहू शकता, ज्याच्यामध्ये कौशल्य विकास मंत्री आणि रामदास आठवले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्याचा सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच आपल्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमधील बरेच विद्यार्थी हे शासकीय ठेकेदार बनलेले आहेत, त्याची पेपरला देखील न्यूज आलेली आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता की बेरोजगार अभियंत्यांना 10 लाखापर्यंतची जी कामे आहेत ती विदाऊट टेंडर आहेत, जेणेकरून ती कामे 10 लाखापर्यंतची तो घेऊ शकतो. त्यामुळे हा आपल्यासाठी एक प्लस पॉईंट आहे. त्यामुळे जे विद्यार्थी 10वी पास झालेले आहेत, जे विद्यार्थी दुसऱ्याच्या लायसन्सवरती काम करत आहेत, जे विद्यार्थी 10वी पास झालेले आहेत, वयाचं देखील अंतर खूप झालेलं आहे, तरी देखील या कोर्सला ऍडमिशन घेऊ शकतात आणि त्यांचं शासकीय ठेकेदार बनण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतात.